ठाण्याची शिवसेना, शिवसेनेचे ठाणे ही घोषणा ठाणेकरांच्या मनात रुजवली ती आनंद दिघेंनी. त्यानंतर त्यांचे शिष्य एकनाथ शिंदेंनी ठाण्यावर आपली पकड मजबूत केली आणि ठाण्यावर शिवसेनेचा भगवा फडकवला. पण गेल्या काही वर्षांपासून ठाण्यात शिवसेनेच्या सत्तेला शह देत आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात आलाय. भाजपनं ठाणे जिल्ह्यात आपले आमदार निवडून आणत शिवसेनेची इथली ताकद कमी केल्याचं पाहायला मिळतं. शिंदेंसोबत महायुतीत सत्तेत असतानाही ठाणे जिल्ह्यात शिंदे विरुद्ध भाजप हा संघर्ष लपून राहिलेला नाही. आता गेल्या अनेक वर्षांपासून ठाणे महापालिकेवर असलेला शिंदेंचा होल्ड कमी करण्यासाठी भाजपनं आखणी सुरू केल्याचं सांगितलं जातंय. याचबाबत आता भाजप आमदार sanjay kelkarंनी मोठा संकेत दिलाय. ठाणे हा भाजपचा बालेकिल्ला आहे. ठाण्यात भाजपचे नऊ आमदार आहेत, त्यांच्या आजूबाजूलाही कोणी नाही, त्यामुळं भाजप आता थांबणार नाही असं विधान sanjay kelkarंनी केलं. यातून त्यांनी एक प्रकारे महापालिका निवडणुकीची रणनीती सांगितल्याचं आता बोललं जातंय. ठाणे महापालिका भाजप स्वबळावर लढेल अशा चर्चा गेल्या काही दिवसांपासून होत आहेत. आता केळकरांच्या या विधानातून भाजप त्या दृष्टीनं तयारीच करत असल्याच्याही चर्चा आहेत. ठाण्यात भाजपच्या स्वबळाबाबत चर्चा काय होत आहेत, ठाणे महापालिका स्वबळावर लढण्यासाठी भाजपकडून समीकरणं कशी जुळवली जातात, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बोलूयात ते आमदार sanjay kelkar यांच्या विधानाबद्दल. ठाणे शहरचे भाजप आमदार sanjay kelkar यांनी नुकतंच माध्यमांशी बोलताना एक विधान केलं. भाजपचे ठाणे जिल्ह्यात नऊ आमदार आहेत, या नऊ आमदारांच्या जवळपासही कुणी नाही, त्यामुळं ठाणे जिल्हा भाजपचा बालेकिल्ला आहे. आम्हाला लोकांचं समर्थन मिळतंय, महापालिकांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर लोकांना निवडून आणायचंय, सामान्य माणसाचा भाजपवर विश्वास आहे, त्यामुळं वेळ पडेल तेव्हा स्वतंत्र, वेळ पडेल तेव्हा सगळ्यांना सोबत घेऊन हा पक्ष वाढत जाईल, पण भाजप आता थांबणार नाही असं sanjay kelkarंनी म्हटलं. त्यांच्या या विधानावरून भाजपनं आता महापालिका निवडणुकांसाठी स्वबळाची तयारी सुरू केल्याच्याच चर्चा होत आहेत. तसं पाहायला गेलं तर भाजपनं ठाण्यात शिंदेंना शह देण्यासाठी तयारी सुरू केल्याचं आधीपासूनच बोललं जात होतं. त्याची सुरुवात झाली दोन हजार चोवीसच्या निवडणुकांपासून. सगळ्यात आधी लोकसभा निवडणुकांच्या वेळी भाजपनं ठाण्याच्या जागेवर क्लेम केला होता. ठाणे लोकसभा ही सुरुवातीला भाजपच्याच ताब्यात होती, पण युतीत ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आली. त्यामुळं ठाणे लोकसभा लढण्यासाठी भाजप इच्छुक होती, पण शिंदेंनी हट्टानं ही जागा आपल्याकडे घेऊन आपला खासदार निवडून आणला. त्यानंतर विधानसभा निवडणुकीवेळीही ठाणे जिल्ह्यातल्या विधानसभेच्या अठरा जागांपैकी तब्बल बारा जागा सुरुवातीला भाजपनं मागितल्या होत्या. अखेर भाजपनं नऊ तर शिंदेंच्या सेनेनं सात जागा लढवल्या. यामध्ये शिंदेंना भिवंडी पूर्वची जागा गमवावी लागल्यानं त्यांना फक्त सहा जागा जिंकता आल्या, पण भाजपनं मात्र नऊ पैकी नऊ जागांवर बाजी मारत ठाण्यात आपला शंभर टक्के स्ट्राईक रेट केला. त्यामुळंच साहजिकच शिंदेंच्या ठाण्यात भाजपची ताकद वाढल्याचं बोललं जातं. थोडक्यात आधी लोकसभेला आणि नंतर विधानसभेला भाजपनं शिंदेंना आपल्या हक्काच्या गडात जागा देण्यासाठी झुलवत ठेवलं. यातून भाजपनं ठाण्यातली आपली कार्यकर्त्यांची फळी ॲक्टिव्ह केली. विधानसभेला नऊ पैकी नऊ जागा जिंकल्यानंतर भाजपनं शिंदेंना शह देण्यासाठी दुसरा डाव टाकला तो गणेश नाईकांना बळ देऊन. गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे हा संपूर्ण राज्याला सर्वश्रुत असलेला संघर्ष.
ठाण्यातील नवी मुंबईच्या पट्ट्यात नाईकांनी शिंदेंसमोर कायमच तगडं आव्हान उभं केलंय. त्यामुळेच शिंदेंना रोखण्यासाठी भाजपनं गणेश नाईकांना ताकद द्यायला सुरुवात केल्याचं म्हटलं जातं. फडणवीस टू पॉईंट ओ मध्ये गणेश नाईकांना भाजपनं कॅबिनेट मंत्रिपद दिलं, त्यामुळं नाईकांचं वजन आणखीनच वाढलं. त्यातच ठाणे जिल्ह्याच्या शेजारी असलेल्या पालघरचं पालकमंत्रीपदही नाईकांना देण्यात आलं. त्यांना ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख पदही दिलं गेलं. त्यामुळं नाईक चांगलेच ॲक्टिव्ह झाले. भाजपनं गणेश नाईकांवर ठाण्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची जबाबदारी सोपवली आणि नाईक कामाला लागले. त्यांनी थेट शिंदेंच्या ठाण्यातच जनता दरबार भरवायला सुरुवात केली. त्यासाठी मोठी बॅनरबाजी करत शक्ती प्रदर्शनही करण्यात आलं. तेव्हा नाईकांच्या एका विधानाची चांगलीच चर्चा झाली होती. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे ठाण्यात आले होते. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की ठाणे महापालिकेवर भाजपचा झेंडा लागला पाहिजे, त्यामुळं युती करायची की नाही हे आमचे वरिष्ठ नेते ठरवतील आणि त्यांचा जो निर्णय असेल तो स्वीकारून आम्ही ताकदीनं काम करू, असं नाईकांना म्हटलं होतं. त्यामुळं भाजप ठाणे महापालिका काबीज करण्याच्या प्रयत्नात असल्याचं बोललं जातं. ठाण्यात पक्षवाढीसाठी नाईकांच्या जनता दरबारासोबतच ठाण्याचे आमदार sanjay kelkar आणि विधान परिषदेचे भाजप आमदार निरंजन डावखरे यांनीही दोन दिवस ठाणेकरांसाठी दरबार भरवण्याचं जाहीर केलं. आमदार आपल्या दारी हा उपक्रमही भाजपकडून राबवण्यात आला. फक्त कोर ठाणे नाही तर ठाण्याच्या ग्रामीण भागातल्या आमदारांनाही भाजपनं ताकद द्यायला सुरुवात केली आहे. थोडक्यात गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे या दोन्ही नेत्यांमधल्या वर्चस्वाच्या लढाईचा भाजप फायदा करत भाजपनं ठाणे महापालिकेसाठी स्ट्रॅटेजी आखायला सुरुवात केल्याचं म्हटलं जात आहे. ठाण्यानं सगळ्यात पहिल्यांदा शिवसेनेला सत्ता दिली हा इतिहास आहे. एकोणीसशे सहासष्टला शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर एकोणीसशे सदुसष्टला ठाणे नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या, तेव्हा पहिल्यांदा इथं शिवसेनेनं आपली सत्ता मिळवली. त्यानंतर आनंद दिघेंच्या माध्यमातून ठाण्याच्या कानाकोपऱ्यात शिवसेना पोहोचली आणि रुजली सुद्धा. हीच शिवसेना ठाण्यात वाढवण्याचं काम एकनाथ शिंदेंनी केलं. त्यामुळं ठाण्यात शिंदेंना शह देणं तितकं सोपं नसल्याचं सांगितलं जातं. आता दोन हजार सतराच्या ठाणे महापालिका निवडणुकांचा विचार केला तर एकशे एकतीस पैकी सदुसष्ट नगरसेवक शिवसेनेचे तर तेवीस नगरसेवक भाजपचे निवडून आले होते. पण या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे भाजपपेक्षा जास्त चौतीस नगरसेवक निवडून आले होते. आता राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर राष्ट्रवादीची ठाण्यातली ही ताकद विभागली गेली आहे. त्यामुळं अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील जवळीक बघता इथे भाजपला अजित पवार गटाची चांगलीच मदत होऊ शकते. आता शिंदेंची ठाणे शहर, कोपरी पाचपाखाडी, ओवळा माजीवाडा, वागळे इस्टेट भागात चांगलीच ताकद आहे, तर जुन्या ठाण्यावर भाजपचं वर्चस्व आहे. पण शिंदेंच्या ताकदीला आव्हान द्यायचं असेल तर वेगवेगळ्या प्रभागांमध्ये वर्चस्व असलेल्या स्थानिक नेत्यांना गळाला लावायला भाजपनं सुरुवात केल्याचं बोललं जातंय. त्यासाठी त्यांनी आपला मोर्चा थेट जितेंद्र आव्हाडांच्या मुंब्रा कळव्याकडे वळवलाय. ठाणे महापालिका हद्दीतले जवळपास एकोणचाळीस नगरसेवक मुंब्रा कळवा परिसरातून निवडून येतात.
मुंब्रा कळव्यातील शरद पवार गटाच्या जितेंद्र आव्हाडांचे समर्थक असलेल्या नगरसेवकांना आपल्या बाजूने करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. त्यासाठी भाजपनं अठरा आजी माजी नगरसेवकांना गळ घालायला सुरुवात केली असून त्यातल्या काही नगरसेवकांची भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत बैठक झाल्याचंही सांगितलं जातंय. तसंच सत्तेपासून लांब असल्यानं मवियातले काही नगरसेवक अस्वस्थ असल्याचंही सांगितलं जातंय. त्यामुळं अशा नाराजांनाही भाजप सोबत घेण्याचा प्रयत्न करते. पण इथं शिंदेंनीही या नगरसेवकांसाठी फिल्डिंग लावल्यानं यात बाजी कोण मारणार हे पाहणंही महत्त्वाचं आहे. पण शिंदेंना ठाणे महापालिका निवडणूक सोपी जाऊ नये म्हणून भाजप सगळे प्रयत्न करत असल्याचीही चर्चा होते. आता भाजपनं ठाणे महापालिका स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला तर त्यासाठी भाजपचा आणखी एक प्लॅन असू शकतो, तो म्हणजे ठाकरेंची साथ घेणं. लोकसभा आणि विधानसभेत शिंदे विरुद्ध ठाकरे या लढाईत शिंदेंचीच सरशी झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं महापालिका निवडणुकांमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची कसोटी लागणार असून एक प्रकारे ही त्यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई आहे. तर दुसरीकडे शिंदे महापालिकेत ठाकरेंना धक्का देऊन त्यांच्या अस्तित्वावर शेवटचा घाव घालण्याच्या तयारीत आहेत. शिंदेंनी आता आपला सगळा फोकस हा मुंबई महापालिकेवर केंद्रित केलाय. त्यासाठी त्यांनी मुंबईचं पालकमंत्रीपदही स्वतःकडे ठेवलंय. त्यामुळं ठाकरेंचं सत्ता केंद्र असलेल्या मुंबई महापालिकेत जर शिंदेंनी आपली ताकद सिद्ध केली तर त्यांचे लॉंग टर्म परिणाम ठाकरेंना भोगावे लागू शकतात. त्यामुळं शिंदेंना रोखायचं असेल तर ठाकरेंना वेगळी राजकीय समीकरणं आखावी लागतील असंही बोललं जातंय. त्यामुळं त्यांच्यासमोर भाजपचा पर्याय नाही म्हटलं तरी ठाण्यात ठाकरेंना मानणारा एक वर्गही आहे. त्यामुळं ठाकरे ठाण्यात भाजपला छुपा पाठिंबा देऊन मुंबईसाठी सेटलमेंट करू शकतील असाही अंदाज राजकीय विश्लेषक व्यक्त करतात. मुंबई ठाकरेंना बाय देऊन भाजप ठाण्यात शिंदेंसाठी पेपर अवघड करू शकतात. आता ठाकरेंसाठी जसं सत्तेचा केंद्रबिंदू मुंबई आहे तसाच शिंदेंसाठी तो ठाणे आहे. त्यामुळं ठाण्यात जर भाजपनं स्वबळावर लढून जोर लावला तर आपल्या अस्तित्वाला धोका निर्माण होऊ नये म्हणून शिंदेंना आपला सगळा फोर्स ठाण्यात लावावा लागेल. त्यामुळं शिंदे ठाण्यात अडकून पडले तर त्यांना मुंबई आणि राज्यातील इतर महापालिका निवडणुकांसाठी आपली म्हणावी तशी ताकद लावता येणार नाही. याचाही फायदा ठाकरेंना होऊ शकतो. पण या सगळ्यात भाजपनं ठाण्यात शिंदेंसमोर स्वबळावर लढून आव्हान जरी उभं केलं तरी ती आगामी काळात शिंदेंच्या बालेकिल्ल्यात पक्षाच्या वाढीसाठी मोठी मू ठरेल असंही बोललं जात आहे. त्यामुळंच भाजपनं ठाण्यात स्वबळासाठी प्लॅनिंग सुरू केल्याची चर्चा आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ठाणे महापालिका भाजप खरंच स्वबळावर लढणार का? आणि तसं झालंच तर भाजप शिंदेंसमोर आव्हान उभं करू शकतो का? याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.